महिलांनी सहकाराच्या माध्यमातून आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करावी, पालकमंत्री मेघना बोर्डीकर. पूर्णा येथे साईबाबा महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या उद्घाटन सोहळ्यात पालकमंत्र्यांचे प्रेरणादायी प्रतिपादन. पूर्णा शहरातील महिलांनी आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत समाजघटक म्हणून प्रगती साधावी. महिलांनी सहकाराच्या माध्यमातून स्वतःचा आर्थिक विकास साधावा, हेच आजच्या काळाचं खरं सामर्थ्य आहे, असे प्रतिपादन मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे. पूर्णा शहरात संपन्न झालेल्या साईबाबा महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या भव्य उद्घाटन सोहळ्यात त्या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. शहरातील महिलांच्या सामाजिक आर्थिक प्रगतीसाठी या पतसंस्थेची स्थापना करण्यात आली असून त्याचे उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय चव्हाण यांनी करून पतसंस्थेच्या स्थापनेचा उद्देश, ध्येय आणि महिलांसाठी होणारे फायदे यावर सविस्तर माहिती दिली. तालुक्यातील युवा नेतृत्व कपिल कदम यांच्या सुविद्य पत्नी सौ अश्विनी कपिल कदम यांनी पतसंस्थेची उभारणी केली आहे. त्यांच्या पुढाकारामुळे पूर्णा तालुक्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सबलीकरणाचे व्यासपीठ मिळाले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना जिल्हा प्रमुख विशाल कदम होते. प्रमुख पाहुण्यामध्ये नगरसेवक तथा गुळपावडर कारखाना हटकरवाडीचे संस्थापक संतोष एकलारे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बालाजी खैरे, माजी सभापती बालाजी देसाई, शहर प्रमुख गणेश कदम, अंकित कदम, भाजप नेते विजय कराड, विनय कराड, डॉक्टर अजय ठाकूर, महिला आघाडीच्या सौ पारवे, रितेश काळे, शेख आमीन यासह मोठ्या संख्येने मान्यवर यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आपल्या भाषणात महिलांना प्रोत्साहन देत म्हणाल्या, महिलांनी फक्त घरापुरती मर्यादा न ठेवता समाजातील प्रत्येक क्षेत्रात पुढे यायला हवे. सहकार चळवळ ही ग्रामीण भागातील महिलांसाठी सर्वात प्रभावी साधन आहे. बचत गट, पतसंस्था आणि लघु उद्योगांच्या माध्यमातून महिलांनी आपला आर्थिक पाया मजबूत करावा. शासन महिलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी कटिबद्ध आहे. तुमच्या छोट्या प्रयत्नांनी उद्याचे मजबूत समाजरूप घडू शकते. कार्यक्रमाला अंगणवाडी सेविका, आशा सेविका वर्ग, व्यापारी वर्ग, बचत गटातील महिला, महिला मंडळाच्या प्रतिनिधी, तरुणाई आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभागृहात महिलांची उत्साही उपस्थिती आणि टाळ्यांचा कडकडाट यामुळे वातावरण भारावून गेले होते. कार्यक्रमादरम्यान विविध संघटनातर्फे पालकमंत्र्यांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्यात आडत व्यापारी संघटना, शिवसेना पूर्णा, ग्रामीण भागातील बचत गट व महिला मंडळांचा समावेश होता. उपस्थित मान्यवरांनी महिलांच्या प्रगतीसाठी साईबाबा पतसंस्थेत शुभेच्छा दिल्या.
कार्यक्रमानंतर महिलांनी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. पालकमंत्र्यांनीही त्यांना उत्स्फूर्त व स्नेहपूर्ण वातावरणात प्रत्येक महिलेशी संवाद साधत त्यांच्या इच्छा पूर्ण केल्या. त्यानंतर पालकमंत्र्यांनी आनंदनगर चौकात नव्याने उभारलेल्या शहर भाजप कार्यालयाचे उद्घाटन केले. उद्घाटनावेळी परिसर भव्य फटाक्यांची आतिषबाजी, जल्लोष आणि घोषणाबाजीने वातावरण उत्साही बनले होते. नागरिकांनी या ठिकाणी दिदींचं मनपूर्वक स्वागत केलं. त्याच दिवशी सायंकाळी पालकमंत्री राम मंदिर परिसरात आयोजित दीपावली स्नेहमेळाव्यात सहभागी झाल्या. त्या ठिकाणी त्यांनी सर्वसामान्य नागरिक, व्यापारी वर्ग, महिला, युवकांशी संवाद साधत दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. दिदींना नागरिकांना सहकाराच्या, ऐक्याच्या आणि परस्पर सहकार्याच्या भावनेने पुढे चला, कारण समाजाचा विकास महिलांच्या सहभागाशिवाय शक्य नाही, असे सांगून उपस्थित लोकांना प्रेरित केले. या सर्व कार्यक्रमामुळे पूर्णा शहरात दिवसभर उत्सवी आणि आनंदी वातावरण पसरले होते. महिलांच्या हातात आर्थिक स्वावलंबनाचं नवं शस्त्र देणाऱ्या या पतसंस्थेच्या स्थापनेमुळे शहरात एक सकारात्मक व आशादायी ऊर्जा निर्माण झाली आहे. पूर्णाहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.